आता येऊन आंदू आमचं किस तू भर. अरे येऊन आंदू आमचं किस तू भर.
नंतर तुझा तू कॅमेरा धर, नंतर तुझा तू कॅमेरा धर.
कॅमेरा धर, नंतर तुझा तू कॅमेरा धर, नंतर तुझा तू कॅमेरा धर.
अरे येऊन आमचा आता किस जरा भर, येऊन आता आमचं किस जरा भर. आजवर किती कमावलंय चॅनेल वर, किती कमावलंय चॅनेल वर,
किती कमवलं चॅनल वर, किती हे कमवलं चॅनल वर, किती हे कमवलं चॅनल वर,
किती कमावलंय चॅनेल वर, किती कमावलंय चॅनेल वर.
आणि YouTube मुळे भरलंय घर, YouTube मुळे भरलंय घर.
YouTube मुळे हे भरलंय घर, YouTube मुळे हे भरलंय घर, YouTube मुळे हे भरलंय घर.
अरे YouTube मुळे तुझं भरलंय घर. मग आता बारकी नोट नको काढू बाहेर, बारकी नोट नको काढू बाहेर,
बारकी नोट नको काढू बाहेर, बारकी नोट नको काढू बाहेर.
कमीत कमी माझ्याकडे तरी, कमीत कमी माझ्याकडे तरी नोट मोठीच यावी. मी म्हणणार नाही इकडं किती तू दिलं.
त्याला जर दिलं आणि मला कमी आलं तर तुझा पत्ताच होईल गुल. आणि आर्यनचा बर्थडे म्हणजे काय मेंढापुरात फेस्टिवल.
मेंढापुरात फेस्टिवल, आर्यनचा बर्थडे म्हणजे काय मेंढापुरात फेस्टिवल.
हा, आर्यनचा बर्थडे म्हणजे काय मेंढापुरात फेस्टिवल.
आर्यनचा बर्थडे म्हणजे काय मेंढापुरात फेस्टिवल, आर्यनचा बर्थडे म्हणजे काय मेंढापुरात फेस्टिवल.